दिलं का?
असं आहे, मी काय बोललो हे पुन्हा एकदा सांगतो. महाराजांनी सुरत लुटली हे म्हणणं चुकीचं आहे. महाराजांनी सुरतवर दोनदा स्वारी केली. लुटली हे आपण अलाउद्दीन खिलजी जे करतो त्याला लुटली म्हणतो, त्या ठिकाणी अब्दाली जे करतो त्याला आपण लुटली म्हणतो, तैमूरलंग जे करतो त्याला आपण लुटली म्हणतो. महाराजांनी तिथल्या सामान्य माणसाला हात तरी लावला. आणि फॉर्च्युनेटली शिव इतिहासकारांनी आता मीडियामध्ये येऊन हे सांगितलेलं आहे की महाराजांनी त्या ठिकाणी पहिल्यांदा पत्र दिलं होतं की तुमचा मुघलांचा खजाना त्या ठिकाणी सगळा आहे, तुम्ही 3 वर्ष युद्ध चालवलं, ते युद्ध चालवल्यामुळे स्वराज्याला एवढा खर्च आला, हा खर्च तुम्ही द्या नाहीतर मी स्वतःहून हा खर्च वसूल करीन. नोटीस पाठवली, नोटीस पाठवून ते त्या ठिकाणी खजिना वसूल केला आणि वसूल केल्यानंतर पावती दिली आहे महाराजांनी की हो एवढे आम्ही वसूल केलेले आहेत म्हणून. याला लूट म्हणतात. आपल्या बापाला लुटारू म्हणणारे कोण लोक आहेत? महाराजांना कसं लुटारू तुम्हाला म्हणता येईल? कधीही महाराजांनी सुरत लुटली नाही, स्वराज्याच्या खजानाकरता केलेली ती स्वारी आहे. इतके वर्ष तुम्ही आम्हाला महाराजांनी लूट केली, हे तेच आहेत, तेच लोक आहेत हे ज्यांनी वर्षानुवर्ष सांगितलं 1857ची लढाई स्वातंत्र्याची लढाई नव्हती, हे शिपायांचं बंड होतं. कशाचं शिपायांचं बंड होतं? ती स्वातंत्र्याची लढाई होती आणि महाराजांची स्वराज्याकरता स्वारी होती. महाराजांना लुटारू म्हणणं चुकीचं आहे.
पवार बोलतात की तुम्ही, पवार असं बोलले की तुम्ही चुकीचा इतिहास सांगता. पवारांनी तुमच्यावर आरोप लावला ना आता एवढ्यात की तुम्ही चुकीचा इतिहास सांगता.
नाही, मग नाही, मग पवार साहेबांना मान्य आहे का महाराजांना लुटारू म्हणणं?
हा,
पवार साहेबांना महाराजांना लुटारू म्हणणं मान्य आहे का? माझा सवाल आहे.
ठीक आहे.
माझा राजा लुटारू नव्हता, मी मान्य करणार नाही. मला किती माझ्यावर टीका केली तरी मी ती टीका सहन करेन, पण मी मान्य करणार नाही. माझा राजा, अरे रयतेच्या देठाला, भाजीच्या देठाला ज्यांनी त्या ठिकाणी हात लावू दिला नाही, ज्यांनी कल्याणच्या सुभेदाराची सून आणल्यानंतर आपला दुश्मन होता तो कल्याणचा सुभेदार, पण सांगितलं अशीच माझी आई असती तर मी पण तेवढा सुंदर झालो असतो, हे सांगून वापस पाठवणारा राजा, त्याला लुटारू म्हणता आणि त्याचं समर्थन करता, लाज वाटली पाहिजे.
नाही, पण मग तसं जर पकडलं तर मग आपण दसऱ्याला सोनं लुटतो ते चुकीचं होईल, त्यालाही लूट म्हणायला नको.
नाही नाही, सोनं ती त्याच्यात आणि याचं कंपॅरिझनच होऊ शकत नाही.
हा हा,
त्याला त्याचं आणि याचं कंपॅरिझन होऊ शकत नाही. तुम्ही काय म्हणताय? तुम्ही म्हणताय महाराजांनी सुरत लुटली, म्हणजे लुटारू म्हणताय ना?
हा,
काय म्हणताय वेगळं? महाराजांनी कधी सुरत लुटली नाही. महाराजांनी स्वराज्याच्या खजानाकरता स्वारी केली, लेजिटिमेट होतं आणि त्या काळच्या सगळ्या जे काही तेमाचे तत्व होते त्या तत्वाप्रमाणे ते लेजिटिमेट होतं.
चला ठीक आहे. हा.
त्यांनी जर तिथल्या सामान्य माणसाची तैमूरलंग सारखी लूट केली असती तर लुटारू म्हणता आलं असतं. हे सगळे मोगल लुटारू होते, महाराज लुटारू नव्हते.